काँग्रेसने आताच्या निवडणुकीत भरभरून विजय मिळवला आहे. दर्यापूरचे दलित नेता बळवंत वानखेडे या आमदाराला काँग्रेसने तसेच जनतेने अगदी दिल्लीपर्यंत पोहोचवले आहे. याबद्दलच मत व्यक्त करताना काँग्रेसच्या ज्येष्ठ नेता यशोमति ठाकुर म्हणतात की आमचे खासदार बळवंत वानखेडे हे अतिशय सालस आणि जमिनीवरच राहणारा एक नेता आहे. तर मागच्या वेळी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या मतांनी आम्ही ज्यांना निवडून दिले होतं अशा नवनीत राणा यांनीच आमच्या पाठीत खंजीर खुपसला होता. त्यांनी जे केलं ते चुकीचं केलं. तसेच मागील पूर्ण पाच वर्ष त्या प्रत्येकाला पाण्यात बघत होत्या, प्रत्येकाशी डिवचून बोलत होत्या, अगदी सामाजिक स्तरावर त्या प्रत्येकाचा अपमान करत होत्या. म्हणूनच आम्ही ठरवलं होतं की ह्यावेळी इथली सीट कोणत्याही पक्षाला न देता काँग्रेसनेच सोडून घेतली पाहिजे, अशा प्रकारे निवडणूक लढायची आहे. आणि बळवंत दादांचा इतिहास जर बघितला तर ते ग्रामपंचायतचे सदस्य ते जिल्हा परिषदचे आरोग्य सभापती राहिले आहेत. शासन प्रशासन कसं चालवायचं याचे त्यांना ज्ञान आहे. अमरावतीचे जो मतदारसंघ आहे तो मागासवर्गीयांसाठी होता, तर मागच्या दोन टर्ममध्ये नवनीत राणा येथे येऊन गोंधळ घालत होत्या. आमची निवडणूक आम्ही लढलो आणि ती जिंकली, परंतु इतर लोकांना अजूनही हार पचवता येत नाहीये. बळवंत वानखेडे आणि उद्धवजी ठाकरे यांचे पोस्टर त्यांनी फाडले कशासाठी? पण अमरावतीची जनता आमच्या पाठीशी आहे आणि त्यांनीच आम्हाला निवडून आणले. निवडणुकीत आम्ही महाविकास आघाडी म्हणून सामोरी गेलो आणि महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही निवडून आलेलो आहोत. बळवंत वानखेडे जेव्हा जिंकून आले तेव्हा जी मिरवणूक झाली त्यानंतर त्या व्हिडिओवर प्रचंड टीका होत आहे, कारण त्यामध्ये यशोमति ठाकुर यांनी भगवा कपडा गळ्याभोवती गुंडाळून गाडीच्या टववर चढून तीर मारल्याचे दिसत आहे. यावर यशोमति ठाकुर म्हणतात की सर्वप्रथम मी हिंदू आहेच, पण मी इतर देवतांना देखील मानते, कारण ती श्रद्धा आहे. आम्ही अगदी दर्गापासून ते भगवान बुद्धांसमोर आदरातिथ्य झुकतो. मला लहानपणापासूनच शिकवलं आहे देव हा एकच आहे. भगवा रंग तर तथागत भगवान बुद्धांनी देखील परिधान केलेले आहे. तसेच प्रत्येक योद्धा हा तीर चालवत असतो आणि हा जो तीर आम्ही चालवला तो द्वेषावर चालवला आहे. आता आम्ही निवडून आलो आहे तर आम्ही एकजुटीने जे जे करता येईल ते करणार आणि जे जे शक्य आहे ते आम्ही आमच्या संविधानासाठी करणार, असे मत काँग्रेस नेता यशोमति ठाकुर यांचे आहे.